नमस्कार, मी mandar Joshi. Tarangan मध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, तुम्ही बघताय आता माझ्याबरोबर कोण आहेत.
माझा जुना मित्र पण आहे मंदार इथे बरोबर.
<laughs> अगदी आम्ही म्हणजे गेली तीन दशकं अलका आपण एकमेकांना भेटतोय आणि आज आपण ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने येतोय.
खरंच ओळखतो खरंच. हो हो येस.
हसताय ना, हसायलाच पाहिजे. तर मला आनंद काय झाला, तू तुझी पहिली इनिंगही तुफान गाजवली होतीस आणि दुसऱ्या इनिंगमध्ये सुद्धा तू उत्तम काम करतेस आणि तुझा जो जॉनर नाही त्यात तू उत्तम काम करते, हे मला खूप छान वाटलं.
हो मंदार. माझा जॉनर त्यावेळी होता, माझी काही मुळात हे नव्हती, पण मी त्या लाटेत अडकत गेले आणि त्या फिल्म्सना एवढा सक्सेस मिळत गेला की मला बाहेर पडायला मार्ग नव्हता.
हम्म.
मग मी म्हटलं जाऊ दे, जे मिळते ते काम करत राहूया, हातपाय मारत राहण्यापेक्षा जे हक्काचं आहे ते तरी करूया.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि त्यात मी अडकत गेले. म्हणजे जवळजवळ दोनशे फिल्मी मी त्या पठडीतल्या केल्या.
बर.
शंभर फिल्म्स अशोक लक्षा किंवा बर बऱ्याच जणांबरोबर केल्या, प्रशांत दामले, विजय चव्हाण.
हम्म.
पण माझ्या ह्या गाजल्या रडारडीच्या फिल्म्स, त्यामुळे अजून माझा <laughs> स्टॅम्प असा गडद होत गेला.
बरोबर.
पण इलाज नाही, मला तर करते त्या एवढ्या वेगळ्या फिल्म्स आहेत. म्हणजे ही माझ्यासाठी पर्वणी आहे की अरे वा, सेकंड इनिंगला ह्या एजमध्ये पण आपण तेवढेच बिझी आहोत.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
हाच आनंद खूप आहे, खूप एनर्जी देऊन जातो.
अगदी. आणि तू चला हवा येऊ दे मध्ये थोडे काही भाग केले होतेस आणि आता परत निलेश साबळेने तुला ब- बोलवलं, तर हाही एक खूप छान हे असेल ना, कारण
हो हो हो. योग आहे. मला निलेशचं कौतुक आहे आणि निलेशने बरोबर लक्षात ठेवून बोलावलं मला.
हम्म.
मी त्यांच्या एका छोट्याशा तीन मिनिटाच्या गॅग्समध्ये पण भाऊ बरोबर काम केलं होतं. आई आणि मुलगा होता भाऊ, आणि आम्ही मजा केली होती. आणि मी एक आठवडा त्यांच्या जजच्या खुर्चीत होते, प्रमोशनसाठी दहा वेळा आले होते.
हम्म. हम्म.
निलेश म्हणाले, ताई तुम्ही एन्जॉय करताना शो, ते आम्हाला हवंय.
हम्म. हम्म.
हे जज म्हणून तिथे गंभीर बसून चालणार नाहीये.
बरोबर, बरोबर.
जे काही आहे तुम्हाला तेवढा सेन्स ऑफ ह्युमर पाहिजे, समोरच्या रिॲक्शन काय द्यायला, कारण इथे काय आम्हाला कोणी शिकवायला येत नाही, का डिरेक्शन नसतं त्या गोष्टीला.
हम्म. बरोबर, बरोबर. हम्म. हम्म.
पण आपोआप भरत आणि मी आमची छान भट्टी जमली. एक तर ऑलरेडी दोघांचं खूप ट्युनिंग आहे, तर ही वेळच येत नाही.
हम्म.
खूप मजा करतोय आम्ही, खूप मजा.
अगदी. आणि जसं तू आत्ता म्हणालीस की शंभर दीडशे सिनेमे तू अशोक लक्षा यांच्याबरोबर केले, प्रशांत दामलेवर केले, ही खंत वाटते का त्यांच्याबरोबर त्या लेवलच्या तशी भूमिका तुला दिल्या नाहीत, म्हणजे थोड्या तुला अशा
हो केले, प्रशांत बरोबर केले. खरं तर मला अवॉर्ड मिळालं ना मंदार तुझ्या वाचून करमेना, अशोक मामा होते, पण मला अवॉर्ड मिळाला बेस्ट ॲक्ट्रेसचा, कॉमेडी फिल्म होती.
हो, हो, हो.
तर तर असं काही झालं नाही.
हम्म.
लक्षाबरोबर कमाल माझ्या बायकोची हिरोईन ओरिएंटेड फिल्म होती.
हम्म. हम्म. हम्म.
तर अशा वेगळ्या फिल्म्स केल्या खूप.
हम्म.
पण कदाचित ह्या माझ्या माहेरची साडी, माहेरचा आहेर, काय दुर्गा आली घरा, काळूबाई, सुवासिनीची सत्वपरीक्षा ह्याच एवढ्या चालल्यामुळे थोड्या त्या झाकोळल्या गेल्या, एवढंच म्हणे.
हम्म. बरोबर. पण तू आता किती एन्जॉय करतेस ही सगळी तुझी नवीन प्रोसेस?
खूप एन्जॉय, खूप खूप एन्जॉय करते मी.
हम्म.
मंगळवारी खूप फ्रेश होते, मी खरं सांगते.
हम्म. हम्म.
आम्हाला एकतर कॉल टाईम पण निलेश त्यांच्या रिहर्सल झाल्यावर वगैरे उशिरा बोलवतं सेटवर, पण आमचं पॅकअपही लेट होतं, पण अजिबात थकवा जाणवत नाही, कारण आम्ही तिथे बसून खरंच मनापासून एन्जॉय करत असतो शो.
हम्म.
त्यामुळे ती वेळ येतच नाही आणि आठवड्याभराची एनर्जी मी घेऊन जाते पुन्हा.
बरोबर. आणि ओंकार भोजने, भाऊ कदम यांना समोर बघणं.
ग्रेट ग्रेट, म्हणजे काय करतात ते, म्हणजे असं कुठेही असं वाटत नाही, अरे काय आम्ही नशीबवान आहोत की आम्हाला हे परफॉर्मन्सेस समोर ना बघायला मिळत आहेत.
हम्म.
इवन ती स्नेहल शिदम, सुपर्णा, रोहित चव्हाण ही निलेशची सगळी सपोर्टिव्ह टीम पण एवढे सुंदर कामं करतात. आणि निलेशला तर हॅट्स ऑफ टू हिम, कारण ज्या पिलरने हे उभं केलं ना, हे खरं तर जे दहा वर्ष चला हवा येऊ द्या, आणि आत्ता मला असं वाटतं हाही शो तेवढाच वाजणार आहे. पहिल्या दोन एपिसोडचाच आम्हाला एवढा छान रिस्पॉन्स आलाय, तर मला असं वाटतं हाही तेवढाच गाजेल.
जजच्या खुर्चीतून प्रत्यक्ष परफॉर्म करायला आवडेल असे रोल?
कधीतरी आम्ही गॅग्समध्ये करणार. आमची इच्छा आहे की आम्ही निलेशला सांगतो आम्हाला काम करायचं आहे छो असं. आणि जेव्हा रील्स असतात तेव्हा आम्ही स्टेजवर येतो. हल्ली ते रील्सचं छान सुरू केलं आहे की त्यांना आम्ही प्रत्यक्ष भेटतो त्या टीमना, तर तेही आम्ही एन्जॉय करतोय.
एक शेवटचाच प्रश्न, कॉमेडीचा हा शो आहे, तुझ्या आवडते कॉमेडी ऍक्टर्स आणि सिनेमे कोणते?
मराठीतले मला अशोक सराफ मी म्हणेन नाव एक पहिलं घेईन, आणि लक्षाचंच मी ह्या दोघांचं जास्त घेईन नाव, की ज्यांच्याबरोबर मी पण भरपूर काम केलं. आणि अशोक मामाचं तर मी म्हणेन की गुपचूप गुपचूपमधलं मला काम आवडलं होतं. तुझ्या वाचून करमेना म्हणा, पांडू हवालदार, खूप राम राम गंग, त्यांचे किती नावं घ्यावीत, पण खूप काही त्या माणसाकडनं शिकायला मिळालं.
नंबर ऑफ फिल्म्स आहेत.
म्हणजे अशी माणसं की आम्ही नशीबवान आहोत की त्या जनरेशनबरोबर आम्हालाही काम करायला मिळालं.
अगदी बरोबर.
लक्ष आमच्या बरोबरीचा होता बरं तरी,
अलका, मला खरं तर खूप तुझ्याशी बोलायचं आहे, पण आज खूप नंबर आहेत, त्यामुळे आपण नंतर भेटून सविस्तर बोलूया.
पण आता इलाज नाही.
तुला खूप खूप शुभेच्छा या कार्यक्रमासाठी.
नक्की Mandar. Yes, thank you, thank you Mandar, thank you.
धन्यवाद.